गेल्या 15 ते 20 दिवसांपासून केला ग्रुपच्या विरोधात सुरू असलेल्या आमरण उपोषण आंदोलनाची दखल ही संबंधित कंपनी, प्रशासन व राज्य सरकार घेत नसून यामुळे आता उपोषणकर्त्यांची प्रकृती देखील चिंताजनक होत असून नुकतेच या उपोषणकर्त्या कामगारांची भेट प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाध्यक्ष शरद संपत शिंदे, महाराष्ट्र संपर्क प्रमुख दत्ता बोडके, जिल्हा उपाध्यक्ष संतोष गायधनी व सिन्नर तालुकाध्यक्ष कैलास दातीर, कपिल कोठुरकर यांनी घेत पाठिंबा दर्शवला.
नाशिक जिल्ह्यातील सिन्नर येथे केला कंपनीच्या व्यवस्थापनाच्या मनमानीच्या विरोधात इथं जी लोक, स्थानिक कामगार लोक जे उपोषणाला बसलेले आहेत, शिवछावा संघटनेनं त्यांना ज्या पद्धतीनं खरोखर सपोर्ट केलेला आहे, पाठिंबा दिला आहे, त्याच्याबद्दल प्रथम शिवछावा संघटनेच्या आमच्या ताई आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं मी प्रहार संघटनेच्या आणि माननीय नामदार बच्चू कडू यांच्या वतीनं खरंच त्यांचं कौतुक करतो, अभिनंदन करतो. तसेच तुमच्यावर जो अन्याय होतोय तो अन्याय प्रहार संघटना कोणत्याही प्रकारे सहन करून घेणार नाही. आपला हा वाद आपण एक थोड्या दिवसात माननीय नामदार बच्चू कडू यांच्या राज्यमंत्रीपदा दालनामध्ये घेऊन जाऊन तिथं बैठक लावू. जर तिथं बैठकीत तोडगा निघाला नाही तर तुमच्या या चॅनलच्या माध्यमातून आपण केला ग्रुपला सक्षमपणे इशारा देतो आहे का जमीन आमची, सरकारचं लायक पाणी वापरायचं आणि आमच्या गरीब कामगारावर जो अन्याय करायचा तो आम्ही सहन करणार नाही. तुम्हाला जर ही कंपनी आमच्या कामगाराच्या भरोश्यावर चालवायची नसेल तर तुम्ही हा देश सोडून गेले तरी चालेल, पण आम्ही आमची कंपनी आमच्या पद्धतीनं चालवू आणि आमच्या जागा परत मिळवू, हे तुम्हाला ठासून सांगतो. जर याच्यावर तुम्ही तोडगा काढला नाही तर प्रहार स्टाईलनं तुम्हाला मोठ्या प्रमाणात चांगला झटका दिला जाईल, हेच तुमच्या माध्यमातून त्यांना इशारा देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिवछावा संघटना संस्थापक अध्यक्ष संगीताई मुरकुटे बोलत आहे. आज आमच्या आमरण उपोषणाला 17वा दिवस चालू आहे, परंतु सगळं प्रशासन मुद्दाम झोपवलेलं आहे की का झोपलेलं आहे आम्हाला आजपर्यंत समजत नाही व आमच्याकडे भरपूर पुरावे मालकाविरोधात आहे, परंतु तरी पण जिथं जावं तिथं प्रशासनाकडे खोटे पेपर हजर केलेले गेलेले आहेत. तरी पण आम्ही त्याला पण खोटे म्हणत नाही. जर मालक समोर आले व बोलले तर बोलून कुठंतरी चर्चा होईल, पण मालक दरवेळेस असंच म्हणताय मी आजारी आहे, असं आहे तसं आहे, हे सांगून जवळजवळ 17 दिवस लोटले. आमच्या सर्वांच्या तब्येती आता खालवलेल्या आहेत आणि आज जे काही प्रहार पक्षाचे सर्वजण आम्हाला भेटायला आलेले आहेत त्यांचे सर्वांचे आम्ही आभार मानतो व त्यांनी खरोखर आम्हाला जर न्याय मिळवून दिला तर आम्ही त्यांचे जाहीर आभार नेहमी मानू व सर्वस्वी आभार मानत राहू.
आज असं असं म्हणू का, आम्ही प्रहार जनशक्ती पक्षातर्फे आमच्या महाराष्ट्राचे उत्तर महाराष्ट्र संपर्क प्रमुख दत्तूभाऊ बोडके, प्रहारचे नाशिक जिल्हाध्यक्ष शरद संपत शिंदे IT प्रमुख जिल्हाध्यक्ष कमलाकर शेलार मामा आणि जिल्हा उपाध्यक्ष संतोष गायधनी आणि मी स्वतः सिन्नर तालुका अध्यक्ष कैलास दातीर, कामगार संघटना तालुका अध्यक्ष कपिल कोटुरकर, आम्ही नुकतीच या तहसीलदार कचेरीसमोर केला ग्रुपच्या तिन्ही कंपन्याच्या कामगारावर 17 दिवसापासून कुठली दखल घेत नसल्यामुळं आम्ही त्यांना भेट दिली, मागे पाठिंबा दिला, आज त्यांच्याशी चर्चा केली. शिवछावा संघटनेच्या अध्यक्षा संगीताताई मुरकुटे व केला ग्रुपच्या कामगारांशी आम्ही चर्चा केली. त्यांनी आम्हाला सांगितलं तुम्ही आम्हाला मदत करा, म्हणून आम्ही माननीय तहसीलदार साहेबांकडे गेलो आणि त्या 17 दिवसाची पूर्ण माहिती घेतली. तहसीलदार साहेबांनी सांगितले ते मालक सिन्नरचे आमदार, लोकप्रतिनिधी व अनेक लोकांनी त्यांना फोन केले, पण ते कुठलाही फोन उचलत नाही, दखल घेत नाही. पण आमच्या तालुक्यामध्ये कारखाने आणायचे आणि आमच्या तालुक्याच्या आमदाराचाच फोन उचलायचे नाही, हे योग्य नाही. याची लवकर लवकर केला ग्रुपच्या मालकांनी दखल घ्या, नाही तर आम्ही पाच टाईमने तिथं योग्य ते आंदोलन करू. तरी आम्ही त्या कामगारांना व तिथं बसलेल्या महिला संगीताताई मुरकुटे यांना आश्वासन दिलेले आहे, आपल्याला काही अडचणी असतील तर मंत्रालयात जाऊन कामगार मंत्री बच्चू कडू यांच्याशी चर्चा करून मीटिंग घडवून आणू किंवा सिन्नर ते कामगार आयुक्ताला वेढा मारू आणि आपण या कामगाराला एकत्रितपणे न्याय मिळवून देऊ. आम्ही पार जनपद शक्ती पक्ष आम्ही यांच्या मागं पूर्णपणे मागं राहू, पण कंपनीच्या मालकाने लवकर लवकर दखल घ्यावी, न्याय देऊ, नाही तर आम्ही एक वेगळा निर्णय घेऊ. जय प्रहार, जय सिन्नर.